आमदार गोपीचंद पडळकर यांनी 78 कोटीची पाईपलाईन मंजूर आणलेली आहे आणि jath शहरात RTO office आणलेलं आहे. आज 78 कोटीची पाईपलाईन ही jath शहराच्या फिल्टर हाऊसवर पाईपलाईन ठेवलेली असून पूर्ण सर्वे केलेला आहे पाईपलाईनचा. पाईपलाईनचा सर्वे करून jath शहरात 5 पाण्याच्या टाक्या आहेत, नवीन फिल्टर हाऊस आहे. ह्या दोन्हीचं औचित्य साधून RTO office आणि पाणी टाकीचं औचित्य साधून आमदार साहेब पुढच्या महिन्यात उद्घाटन घेणार आहेत. अजून आमदार साहेबांनी तारीख न सांगितल्यामुळं मी काल चर्चा केली की तारीख पुढच्या महिन्यात जाहीर करणार आहे. त्याला मोठं उद्घाटन त्याचं भव्य घेतलं जाईल आणि jath शहराला रोज पाणी येईल. अजूनही सर्व नागरिकांना व सर्व पार्टीतील नगरसेवक भावी इच्छुक सगळ्यांना विनंती आहे की आपल्या वार्डात जे जे विकास काही कामं करायचे असेल ते आपण सगळी पत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेबांकडे द्यावे. जर कुणाला काय वाटत असेल तिकडे कसं जायचं त्यांनी पत्र माझ्याकडे द्यावे आणि jath शहराचा विकास हे ध्येय धरून सगळ्यांनी एकत्र येऊन आपण jath शहराचा विकास करायचा प्रयत्न करू आणि jath शहर एक चांगल्या पद्धतीचा विकास करून शहरात एक महाराष्ट्रात एक आपलं jath वेगळ्या पद्धतीने जाऊन सगळ्यांनी एकोपा जाऊन विकास करूया. पक्षपात न करता आपण शहराचा विकास या ध्येयाने सगळ्यांनी एकत्रित येऊन आपण विकास करायला पाहिजे. मी काय भाजप पक्षाचा नाही, तर मी आमदार गोपीचंद पडळकर व मी मित्र असल्याने मी ह्यासाठी पत्रकार परिषद घेत आहे. कोणी तर म्हणजे भाजपचा असं समजू नये मी, तर गोपीचंद पडळकर म्हणजे मित्र आहे, त्यांनी चांगलं केलं तर मी चांगलं केलं म्हणणार, त्यांनी वाईट केलं तर वाईट केलं म्हणणार. विक्रमदादांनी ज्या ज्या विकास कामं आणले त्याला आम्ही विक्रमदादांनी विकास कामं आणलेतच म्हणून सांगितल्यात. आम्ही कुठेही खोटं व लबाड बोलणार नाही. त्यामुळे इथून पुढे सर्व नागरिकांनी विकास ध्येय करून आपापली नागरिकांनी देखील काय काय विकास करत आहे ते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना भेटून त्यांची पत्र द्यावी.